लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
मुळानगर फाटा ते देहरे दरम्यान धामोरी बुद्रुक शिवारामध्ये नगर मनमाड महामार्गाच्या कडेला असलेली मुळा धरणातून नगर औद्योगिक वसाहतीला केल्या जाणाऱ्या पाणीपुरवठा योजनेची जलवाहिनी आज सकाळी फुटली आणि यामुळं लाखो लिटर पाणी वाया गेलंय. आज बुधवारी सकाळी साडेआठ वाजता अहमदनगर औद्योगिक वसाहतीच्या पाणी योजनेच्या जलवाहिनीचा वॉल तुटल्यानं गळती लागली. पाण्याचा पंधरा ते वीस फूट उंच फवारा थेट महामार्गावर उडत होता आणि यामुळं रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांची आंघोळ झाली. जलवाहिनी फुटल्याची माहिती मुळा धरणाचे शाखा अभियंता राजेंद्र पारखे यांना समजली. मुळा धरणातून अहमदनगर शहराला आणि औद्योगिक वसाहतीला पाणीपुरवठा योजना कार्यान्वित आहे. त्यामुळं नेमकी कोणत्या योजनेची जलवाहिनी फुटली याची माहिती घेण्यासाठी धरण शाखा अभियंता पारखे यांनी जलसंपदाच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ घटनास्थळी पाठवलं. औद्योगिक वसाहतीच्या पाणी योजनेची जलवाहिनी फुटल्याची खात्री केल्यावर सकाळी दहा वाजता योजनेचा पाणीपुरवठा बंद झाला. दरम्यान जलवाहिनी फुटल्यामुळं ऐन उन्हाळ्यात लाखो लिटर पाणी वाया गेलंय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.